सणासुदीच्या काळात विशेषतः दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर Maharashtra आणि इतर राज्यांमध्ये झेंडू फुलांच्या किमतीत वाढ झाली आहे. सध्या पुण्यातील मंडईत झेंडूची फुलं तब्बल 150 रुपये किलो दराने विकली जात आहेत. दसऱ्याच्या सजावटीसाठी व पूजा अर्चेसाठी झेंडूची मोठ्या प्रमाणावर खरेदी होत असल्याने ग्राहकांना महागाईचा फटका बसतोय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी.
निमित्ताने आपण पाहतोय दसऱ्या निमित्तानं जे झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. आपण आता सध्या पुण्यातील मंडई या ठिकाणी आहोत आणि या मंडई या ठिकाणी आपण पाहतोय सकाळपासूनच पुणेकरांनी दसऱ्याच्या खरेदीसाठी मोठी गर्दी केलेली आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहतोय वेगवेगळे असे फुलांचे आपल्याला रंगीबिरंगी फुलं पाहायला मिळतात, तसेच झेंडूचे असे वेगवेगळे आपल्याला फुलं पाहायला मिळतात. मात्र यावर्षी मोठा पाऊस झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याचा फरक झेंडूच्या फुलांच्या किमतीमध्ये झालाय का, नेमकं यावर्षी किंमत काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, यावर्षी पाऊस झाला मोठ्या प्रमाणात, त्यामुळे झेंडूच्या फुलांमध्ये काहीतरी त्याला फटका बसला का पावसामुळे?
पावसामुळे निश्चितच झेंडूच्या फुलांना फटका बसलेला आहे. जी झेंडूची फुलं स्वस्त येत होती, यावर्षी पावसामुळे खूप महाग झालेली आहे आणि त्याचा फटका बसलेलाच आहे निश्चित.
यावर्षी भाव काय आहेत?
यावरती 150 रुपये आणि 200 रुपये झेंडूची फुलं आहेत. 200 रुपयाला सगळी सुकी झेंडू आहेत.